मासे इथून वर चढत आहेत. सकाळ, मी चाकरमणी तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता आपण चाललो आहोत नदीवर. असं ऐकण्यात आले की वळगण लागले, बघूया मासे भेटतात का, नाही तर खाली येत येऊ आपण. चला नदीवर जातोय. हा नदीवर जातानाचा रोड आहे, बघू शकता. नदी जरा खाली आहे. हा नदीवर चाललोय जंगलातून, बघू शकता तुम्ही. नदीवर जाण्यासाठी असं खूप सारं चालावं लागतं थोडं, एकदम जवळ नाही, उगाच फेकायचं नाही, पण सुमसाम रस्ता असतो, गाडी असते मध्ये एकदा असते. तर पाऊस तुफानवर आहे, बघू शकता. आणि हा जो रोड आता गावात जात आहे, म्हणजे नदीच्या ठिकाणी. तर आज वळगण लागली पाहिजे, म्हणजे तुम्हाला मासे दाखवता येतील. मित्रांनो, पाण्याचा प्रेशर हा रात्रीत एवढा वाढलेला आहे, तर काल तरी नव्हता हा. मासे इथून वर चढत आहेत. हे बांधण घातलेलं आहे आणि आता मासे चढताना मी दाखवतो तुम्हाला, काही ह्याच्यात दिसत आहेत ते. आणि आता आपण पाकट टाकत आहोत. पाक तर पाक बघा असा टाकतोय आणि त्यानंतर मासे पकडले जातील. आणि अशा प्रकारे आता पाक टाकत आहे, याला वळगण म्हणतात. आणि अशा प्रकारे वळगणीचा मासा लागत आहे.
प्रकारे शेतात सुद्धा मासे चढतात. आता हे जे पाणी आहे ते नदीला मिळतं आणि तिथूनच बघा खूप जण शेतात मासे पकडतायत, तर ते सुद्धा पकडत आहोत आपण. आता त्याचा काय कसं आहे, पकडताना आणि लगेच व्हिडिओ असं भेटत नाही, थोडे थोडे भेटतात. काही जण असे बोलत आहेत गावकरी की पाऊस जास्त आहे, पाणी थोडं कमी झालं की मासे खूप मिळायला सुरुवात होईल. ते बघा, ते बघा कसे पकडतात. किती पकडलेस रे बाबू, बघू दे. हा मित्रांनो बघा बघा बघा, साहिलनी बघा पकडलेला आहे पटकन. हे बघा, हे बघा, असे हे शेतात छोटे छोटे मासे पकडले जातात. आता हा मळ्याचा मासा आहे मला वाटतं, आणि तुम्ही पाहू शकता असे करत करत आणि आपण एवढे पकडलेले आहेत. थोडे एका पाखानी पण पकडले आपण तिथे. पाक आपला नव्हता त्यामुळे आपल्याला काय ते करता आलं नाही, त्यांनी एक आपल्याला चान्स दिला. तर ह्या वर्षी आपलं प्रथम वर्ष आहे, एवढे दिवस वळगण मी बघितलं नव्हती, तर बघू आपण. बघा हे मासे पकडलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता.
मारले
आणि खरोखर
टाकशील आम्ही त्याला देऊन टाक. हाच होता, हाच होता तो.
बघू दे हे ओपन.
तुम्ही दोन वेळा हात लावले तिथं.
चे मासे शेतात येतात तेव्हा
तिथंच खूप दिसतंय का भरपूर. आता खाली आलं पण
खूप मेहनत असते याच्यामध्ये. चढणीचे मासे म्हणतात त्याला, त्याच्यात माळ्या असतो, खवळ असते, खूप टेस्टी. म्हणजे एका साईडला जर मटण आणि एका साईडला मासे, तर पहिलं माशांना प्राधान्य. महत्वाचा बंधू असा आहे की हे मासे आपण विकत घेऊ शकतो, पण विषय असा आहे की हे मासे पकडण्यात थोडी मजा असते, एक आनंद असतो आणि एक छंद असतो. बघा हे असे मासे पडतायत खाली, एक छंद असतो, बाकी काही नसतं.
नाही गेला, खाली नाही घालवला, खाली गेला काय?
आपण आपलं कांडल आणलेलं नाही आहे, ते घरी आहे, त्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे.
इथे इथे लागला, इथे लागला हा बघ इथे.
आपल्याला वाटलं नव्हतं की एवढं असेल, आता आपण मोठ्या पाण्यात उतरणार आहोत. जाऊन परत कांडल आणलेलं आहे, शेतात पसरवले अलगद, आणि पाऊस कमी होत असल्यामुळे परत पाणी कमी झालेलं आहे आणि ते पाणी नदीला जात आहे. तर ते परतीचे मासे असतात, म्हणजे ते दिवाळीत असतात, पण मासे इकडे तिकडे फिरतायत, तर ते अडकतायत सारखे सारखे जाळ्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता एक छोटंसं जाळ लावलं आणि मासे पकडतोय. आणि काही तुम्ही पाहू शकता की ह्याच्यात पण खूप सारे असे जमलेत, थेंब थेंब तळे साचे असं असतं. तर एखादा अडकताना तुम्हाला दाखवतो असं अडकतो ते तुम्ही पाहू शकताय. बघा अशा प्रकारे तो अडकलाय जाळ्यात. आता ही पाऊस कमी होत चालले, ओसरत चालले पाणी, तसं शेतातलं पाणी कमी होत तसं मासा वर वर दिसत राहील. हे बघा अशा प्रकारे थोडे थोडे मासे आता हे जाळ्यात सापडत आहेत. आपण जी कांडल आणली होती मुंबईवरून, हे बघा. तर अशा प्रकारे एक एक
मासे पकडताना ग्रुपने पकडतात, त्यामुळे प्रत्येकाचा त्यात वाटा असतो.
मासे भेटत आहेत. हा क्रिस्टल आहे, हा आता आपण घरी घेऊन जाणार आहोत. शकता असे झाडं झुडपात पाणी आता कमी झालं त्यामुळे ते अडकून राहत आहेत सगळीकडे. माझं मत पाऱ्याला लाव मोठंच्या मोठं जाळं. हे मित्रांनो, असे शेतामध्ये खूप जण असतात जे मासे शोधत असतात वळगणीचे. शेतात घुसतात आणि नंतर पाऊस कमी होतो मग ते अडकून जातात. पाकाने सकाळी आपण पाकाने हे केलं, आता थोडं पाणी कमी झाले तर जाळं लावून परत आपण मोठ्या पाऱ्यात जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तिथे खूप भेटतील आपल्याला. तर मासे पकडण्याचा आनंद हा जरा वेगळाच असतो. हे बघा जाळं लावलेलं आहे. काय जरा बोलतील की खूप ह्याच्यात परिश्रम घ्यावे लागतात वगैरे वगैरे, असं काय नसतं, एक मजा असते. विकत पण आपल्याला भेटू शकतात, पण पकडण्याची मजावर. तर आपण अगोदर सकाळी दुपारी नेले तुम्ही काय दाखवलं नाही, हे परत येतात संध्याकाळचे एवढे झालेत आता. आणि मोठ्या पर्यात मी तो सकाळचा ब्लॉग पण जॉईन करणार आहे थोडा. तर मासे अडकतात ह्याच्यात. आता बघा थोडे थोडे हळूहळू येतील इथे. शेतातलं पाणी कमी होईल मित्रांनो, जसं शेतातलं पाणी कमी होईल तसे असे वळगणीचे मासे पाहायला मिळतात. बघा बसलाय, आता पाणी कमी होत चालले. इथे एक आहे, तर आता आपण ते उचलणार आहोत. जसं शेतातलं पाणी कमी होतंय ते बघा असे मासे वर येत चाललेत. अशा प्रकारे मासे आपले आलेले आहेत थैलीतून काढून. खूप पाऊस आहे तर प्रत्येक क्षणाचा व्हिडिओ काय घेणं शक्य नाही. तर डाळ भात आणि मासे आपले रेडी झालेले आहेत आणि आपण आता इथेच खाणार आहोत, कारण ही माझी खाण्याची आवडती जागा आहे इथे. तर आता मी खातोय, तर तुम्ही बघू शकता. तुम्हाला हा वळगणीचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगावे.